बातमी आहे जुन्नरमधून दरवर्षी महाराष्ट्रात घटस्थापना ते दसरा या कालावधीत दुर्गामाता दौडचे आयोजन केले जाते ही दौड निर्विघ्नपणे पार पडावी यासाठी जुन्नर शहरातील शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जुन्नर शहर यांच्या वतीने आज दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी दुर्गश्री शिवनेरीवरील आई शिवाई देवीची वटी भरून आशीर्वाद घेऊन आईला मागणी घालण्यात आले यावेळी देवीची आरतीही घेण्यात आली तसेच जुन्नर शहरातील सर्व हिंदू बंधुभागिनी या दुर्गा माता दौडमध्ये सहभागी व्हावे असे आवाहनही प्रतिष्ठानमार्फत करण्यात आले आहे

जय श्रीराम आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आपल्या प्रतिदौडीची प्रतिदौड होती आज महाराष्ट्रात उद्यापासनं नवरात्र बसतात गावोगावी दुर्गा माता दौडचं शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून गुरुजींच्या माध्यमातून दुर्गामाता दौडी गावोगावी काढली जाती आपण फक्त जुन्नर शहरातच ही प्रतिदौड काढली जाते कारण की दुर्गा माता दौडच्या उद्दिष्टाने काढली जाते किंवा ज्या शिवाई मातेच्या माध्यमातून ती दौड घेतली जाते देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी तर आपण इथं देवीला येऊन साडी चोळी भरून ओटी करून मागणं मागतो की पूर्ण महाराष्ट्रभर जिथं जिथं सूर्य उगवतोय तिथं तिथं ही दौड सुरू होऊ दे आणि जिथं जिथं ही दौड निघतीये ती निर्विघ्नपणे तुझ्या आशीर्वादात आणि आश्रयात मोठ्या संख्येने पार पडू दे हे मागणं मागण्यासाठी आपण आदल्या दिवशी शिवाई देवीला येऊन मागणं मागतो आणि उद्या दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दुर्गा माता दौडची सुरुवात होती मी जुन्नर शहरात राहणाऱ्या सर्व हिंदू बांधवांना शिवप्रतिष्ठानकडनं आवाहन करतो की सहकुटुंब सहपरिवार सर सकाळी सहा वाजता मोठ्या संख्येनी प्रत्येक मुलांनी आणि तरुणांनी सहा वाजता गणपती मंदिर येथे जमायचंय राविवार पेठेत आणि मुलां मुलींनी व महिलांनी संध्याकाळी सहा वाजता त्याच ठिकाणावर ये येत्या ये ये वर्षी या वर्षीपासून आपण मुला आणि मुलींची स्वतंत्र दौड काढतोय मुलींची दौडी संध्याकाळी सहा वाजता सिद्धिविनायक गणपती मंदिरापासून सुरू होईल आणि मुला आणि पुरुषांची दौडी सकाळी सहा वाजता होईल तर प्रत्येक हिंदू कुटुंबाने आपल्या कुटुंबातील मुला व मुलींना या दोन्ही निघणाऱ्या मोठ्या संख्येने सहभागी करून घ्यायचे एवढंच मी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडनं एक धाडकरी म्हणून आवाहन करतो जय श्रीराम Bharat Mata Ki Jai